Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. काल मेहंदीचा फंक्शन झाला आणि आज आहे घाण्याचा कार्यक्रम आणि सोबतच बांगड्यांचा पण कार्यक्रम आज आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. ही मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे. ही हळदी कुंकू लावते ही माझी छोटी मामी आहे, सोबत तिथे खुर्चीत बसली ती माझी आजी आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. हा व्लॉग मी खूप उशिरा टाकत आहे कारण लग्नाच्या धावपळीमध्ये मला अजिबात वेळ नाही मिळाला एडिटिंगसाठी. भरपूर गडबड झाली होती आणि वेळही मिळाला नव्हता मला तेवढा. इथे आजोबा छान असं खुर्चीत बसलेले आहेत, ध्रुव खेळत आहे गाडीवर.
नानीला लाव, नानीला. हा नानी, आजीला लाव जा.
आता यानंतर इथे जातेसोबत दळण्याचा आणि गाणी म्हणण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे, ॲक्च्युअल गाणं. पण इथे आम्ही decoration काही केलं नाही कारण त्याचा इथे काही उपयोग होत नाही, त्यामुळे decoration आम्ही सेपरेट केलेलं आहे. तुर्तास इथे लगबग सुरू झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टींची. थोडीशी खाऊची पाने आणि फुले आम्ही याच्यावर ठेवली होती सुरुवातीला. हे सगळं संपूर्ण झाल्यानंतर याच्या शेजारी छान अशी रांगोळी काढून फोटो काढले होते. पण जे काही decoration करतात ते आम्ही दुसऱ्या खोलीमध्ये केलं होतं.
तू नाही करणार जा की कर मग. नको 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 नको, असू दे असू दे असू दे. अगं कर ना म्हातारे, जा ना.
गानाची बारी लाग सामा खंडिया कनी काय खंडिया कनी कबाय खंडिया कनी काय अगोदर असं म्हणतात. खंडिया कनी काय अशी आई ती बी उबाई, आई ती बी उबाई आली मांडवी जाणईक, मांडवी जाणईक आली मांडवी जाणईक. मला कप झालाय, माझा कपच तुटला. गरम पाणी प्यायचं रोज. प्यायची वया. गानाची बारीला सवा खंडिया सुपाई रिवा खंडिया सुपाई.
किती करायचे अक्षय?
विकास पटपट करते.
मग असे किती करायचे? सगळे.
सगळे.
काय?
वाघाचे पंजे कर.
हे तुमचं हिरो कुठे आहे? कॅमेरा दिसला की मग माझं असं लक्ष वेधून जातं.
मग कर पटकन विकास, मला इथं मांडायचं आता. हे बघ, अक्षय किती केले.
अरे यार, मी कसं, मी तुला बोल ना.
विकास दादा. फास्ट.
तू हे रेकॉर्डिंग करणार आहे का?
नाही.
ओके. अरे भाई साहब, ह्यांनी एक फुल दिलं भाई साहब.
अरे ते एक पडले त्यातलं.
ते जमतंय का व्यवस्थित?
जमतंय.
Right.
पण कर विकास.
Fast, fast.
हा, ही बघ, ही बघ मोठी.
Girls, girl boys, fast.
हा. क्या बात है भाई, एक साथ केला तिनं पोरीनं. तुझा हा सेट आहे भाई. तू एक काम कर ना, डेकोरेशनचं काम काय करत नाही तू? ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं.
नाही, पण युट्यूब मध्ये लय पैसे आहे पण.
एवढं तरी टाक ना तेवढं.
तुला कम्प्युटरवर बसून काम करायचं असतं ना, तुझं काय जातं तेव्हा?
मग तुझं काय?
मला खूप काम.
संसार करणं करून तुम्हाला काय माहिती का?
ते कळेल कळेल, येऊ दे बायकोला, येऊ दे.
करून बघा एकदा समजेल. हिचा डायलॉग आहे फिक्स नाही, फिक्स
तुझा डायलॉग फिक्स आहे भाई.
हा हा व्हिडिओ ना बायकोला कॉल.
डायलॉग आहे. हे रेकॉर्ड करतायत का? हे डायलॉग फिक्स आहे.
हा डायलॉग फिक्स आहे हिचा. एकदा लग्न झालं की बंद संसार करणे.
तुम्ही हा, मग तुला करायला कोणी सांगितलं होतं?
मस्ती. शादी के लड्डू.
आम्हाला होत नाही म्हणून तर आम्ही सिंगल अजून पर्यंत
हो तर.
लय लग्नाचे लाडू खायचे होते स्वतःच्या.
करत नाही.
खा आता लाडू. हे बघ लाडू तिकडे कोपऱ्यात बसलाय.
हा, ते बघ लाडू माणसं दाखव, लाडूवर फोकस कर जरा.
Laddu,
नाही नाही, ठीक आहे, सिंगलच राहणार आहे कायमस्वरूपी.
Ladu, no mobile.
नाही नाही, सिंगल बिंगल नाही राहणार मी.
हा, मग कशाला तोंडावर बोलतोय?
हा, मी सिंगल बिंगल नाही राहणार, पण तुझ्यासारखं असं नाही बोलणार.
ऐक अक्षय, याच्यातली मोठी मोठी फुलं सेपरेट काढून ठेव आणि छोट्यांचे पकडायला.
मी एकटं काम सांगतो. जरा थोडं तिकडे सर ना.
अरे थोडं का पूर्ण करतो ना भाई, विषय का आपला.
थांब थांब, मी इकडे हात घालतो जरा थोडस.
हात.
ए ए, मोबाईल ठेव ना.
ध्रुव.
मोबाईल तर तुला एकदा सांगितलेलं मोबाईल ठेव म्हणून. का काठी काढू? तू काय झालाय?
नाही, तो तो नाही वेडा झाला.
तू वेडा झालायस. तू आहे. बर मी आहे का बस. वेडशील वेडशील बाई का बस. ध्रुव मन मन ध्रुव वेडा. सॉरी बोल, सॉरी.
सॉरी बोल, सॉरी. संपलं.
विषय भेटला
स्वतः सॉरी बोलतो यार.
तुम्ही सारखे दात काढू नका, शांत बसा, काम करा माझं.
अरे दादा पाकडे इकडे टाकू नको.
एक नंबर कार्टून आहे तुझं पोरगा ना, एक नंबर कार्टून आहे.
जास्त सगळा शूट करू नको, बेबी, बंद कर.
येतं का रेकॉर्डिंग मध्ये? सॉरी.
हे रेकॉर्डिंग जर माझ्या नवऱ्याने बघितलं ना तर तू मारेल तुला.
अरे लय थोडी आहे. काम सांगितलं.
पांढरी सेपरेट, फुलं सेपरेट दे, बायको घाण्यासाठी.
त्याला हे काम एवढं आवडलंय की तो रप्पा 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 याचं बोलतोय मी.
नवरी बाई.
अरे बापरे, व्हिडिओ उठली उठली.
एक नजरवर कळत.
बांगड्या सात
हा का? त्याला हे लावावं लागतं ना साखरेचं पाणी.
एक नजर.
हे व्हिडिओ ऑन आहे का? माझी केस तर ठीक आहेत ना?
हो, ठीक आहे तर.
माझी तर ठीक दिवशी काढलेले तिसऱ्या दिवशी चौथ्या
ऐश्वर्या,
अरे ती प्राजूने हळदी कुंकू.
हे रक्त ह्याला पण लावला का हळदी कुंकू? आणि नॉर्मल इथे लावतात, याचं इथे लावतात.
घाण्याचं जे decoration होतं ते डेकोरेशनसाठी आम्हाला फुले लवकर अवेलेबल झाली नव्हती जी मला पाहिजे होती. त्याच्यानंतर जी आम्हाला फुले मिळाली ती खूप सुंदर मिळाली, शेवंतीची पांढऱ्या कलरची आणि गुलाबी कलरची, आणि त्याच्यामुळे खरा शो आला. ही मध्ये ठेवलेली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तर अतिशय सुंदर दिसते. त्याच्यासोबतच जो बाहेर जात्यावर कार्यक्रम सुरू होता ते जातं जमिनीमध्ये रोवलं होतं, त्यामुळे ते आम्ही उचलू शकत नव्हतो. त्यामुळे इथे आम्ही दुसरं जातं आणलं होतं decoration करण्यासाठी. जातं आधी मी साईडला ठेवणार होते, पण नंतर म्हटले की ते बरोबर मध्ये ठेवावं, त्यामुळे ते अजून छान दिसेल. त्यानंतर ह्या कडेने छोटे छोटे गोल आणून छान अशा ह्या मूर्ती ठेवण्यात आल्या. ह्या सगळ्या मूर्ती वहिनीच्या लग्नातल्या रुखवतामध्ये आम्ही ठेवणार होतो, पण त्यासोबतच इथेही ठेवल्या, जेणेकरून आधी त्याच्यासोबत छान असं फोटोशूट करता येईल. त्यानंतर मध्ये मध्ये सगळ्या बायका येऊन बघून जात होत्या की काय decoration करतात, कशी तयारी चालू झाली आहे. सगळेजण प्रत्येकाच्या मनाप्रमाणे थोडे थोडे सजेशन्स देत होते.
नाही नाही नाही.
त्यानंतर बाहेर इथे बांगड्या भरण्याचा पण कार्यक्रम सुरू होता.
आमच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
अशा पद्धतीने फायनली आमचं सगळं decoration रेडी झालेलं आहे. ही मध्ये ठेवलेली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मीडियम साईजची होती. त्यानंतर ही अशी बैलगाडी पण ठेवली होती, याच्यावर धान्याची छोटी छोटी पोती. ही एक मूर्तीमध्ये ही एक स्त्री ताक करते असं देखील दिसलं होतं. दुसऱ्या दोन बायका बांगड्या भरतात असं दिसलं होतं. जातं मधोमध छान असं सजवलं होतं. त्याच्या शेजारी 7 वेगवेगळ्या रंगाची पीस ठेवून त्याच्यावर खाऊचं पान, बांगडी, गहू, हळकुंड असं ठेवलं होतं. ह्या दोन बायका घागरी घेऊन निघाल्या होत्या असं दाखवण्यात आलं होतं. ही एक स्त्री तुळस पुजते असं दाखवलं होतं. एक स्त्री जात्यावर धान्य दळते असं दाखवलं होतं. अशा प्रकारे ह्या टोटल 6 मूर्ती होत्या आणि खूप सुंदर अशा होत्या आणि याच्यामुळे या डेकोरेशनला खरंच खूप छान शोभा आली असं म्हणता येईल. अतिशय सुंदर दिसत होतं. फुलांमुळे पण अतिशय शो आला होता. ह्या गुलाबी रंगाच्या फुलामुळे मला खूप आवडली होती ही फुले. हे decoration करायची आयडिया माझी होती, पण अर्थातच सगळ्या जणांनी यामध्ये मला मदत केली होती. अगदी व्हिडिओ शूट करण्यापासून, फुले ज्या पाकळ्या करून देण्यापासून सगळ्या गोष्टीत मला सगळ्यांनी मदत केली होती. आयडिया माझी होती, पण एक्झिक्युशन आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. त्यामुळे ह्यामध्ये माझ्या एकटीचं श्रेय नाही आहे, सगळ्यांचं श्रेय आहे आणि सगळ्यांमुळे हा कार्यक्रम अतिशय छान पार पडला. हे सगळं decoration झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ड्रेसअप केलं आणि त्याच्यानंतर याच्यासोबत छान असे फोटोशूट केले.
हे decoration तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.
दाखवा परत.
त्याच्यानंतर ह्या मधी मधी छोट्या अशा मूर्ती टाईप ठेवण्यात आले होते. याच्यामध्ये पाटा वरवंटा, उकळ, जातं असं वेगवेगळ्या 5 प्रकारच्या वस्तू होत्या ज्या ठेवण्यात आल्या होत्या. मलाही एक्झॅक्ट या सगळ्यांची नावे माहीत नाहीत, पण रुखवतातल्याच होत्या आणि त्या खूप सुंदर दिसत होत्या. अगदी मधोमध ठेवल्या होत्या, त्यामुळे त्याची शोभा अजून वाढली होती. हा पाटा वरवंटा आहे, त्याच्यामध्ये हळकुंड ठेवलं होतं. हा उखळ आहे, हे जाता आहे, बहुतेक हा खलबत्ता आहे छोटासा. आणि हे पलीकडचं काय आहे मला माहिती नाही, तुम्ही काय आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी ह्या सगळ्या डेकोरेशनसोबत आम्ही आमच्या ब्राईडचे, आमच्या नवरीबाईचे छान असे फोटोशूट, व्हिडिओशूट करून घेतले आणि खूप छान फोटोज आले. तिला सगळ्यात आधी आम्ही रेडी करून घेतलं होतं आणि त्यानंतर आम्ही सगळे रेडी झालो होतो आणि अतिशय सुंदर दिसते आमची ब्राईड या सगळ्यामध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि कमेंट्समध्ये
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
कमेंट्स.